त्या पिवला खाऊ घालत होती तसंच बिस्किट खाल्लं बाईने, तोंडात टाकलं. क्रॅक जॅक बिस्किट खाल्लं का? Crack jack.
हे लेकरं ना मला काहीच सुधरू देत नाही.
नवऱ्याचा उपास आहे
काय करू आता?
पहिलाच उपास गेला.
हा ना, पण रंग याची
आज पिवळा रंग आहे.
पिवळा नाही हो बाबा, तुम्ही पिवळा घातला म्हणून पिवळा नाही, आज व्हाईट रंग आहे, सफेद.
सफेद पांढरा पांढरा रंग आहे आज देवीचा.
हा पांढरा. हम्म तर आज व्हाईट रंग आहे आणि काहीच घेतलं नाही माणसाकडून.
घरात अजून नाही घेतला राजगिरा नाही घेतलं, बगर दादा बोलता म्हणून घेतलं थोडं.
नाही, राजगिरा नाही घेतला आणि भगर नाही घेतली, फक्त जेवण.
मला इथं डाएट फॉलो करायचं म्हटलं तर ते सुद्धा होत नाही.
उपास पकड आज तू नऊ दिवस.
नाही रे, काय बोलतो का रे?
जाय बाबा तिकडं, <laughs> कशाला उपास बिपास, मला डाएट फॉलो होत नाही.
बसून मी खातो का?
काय बोललीस तू?
पप्पा ठसका करून लागला,
तिकडं मम्मी मिरच्या जाळू नाही लागली का?
झाडू लागली.
मम्मी पण तिची डॅन्स करायला गॅस बाई.
मग चल सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा दे बरं.
शुभेच्छा.
कशा शुभेच्छा?
मस्त.
सगळ्यांना नवरात्रीच्या
सगळ्यांना नवरात्रीच्या
खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा शुभेच्छा.
मा- माझ्या आत्याला बरं आहे का सांगा.
हा,
माझ्या आत्याला बरं आहे का सांगा.
मग वाटू
हम्म.
तर आजचा कलर व्हाईट आहे. कोमल इकडे ये.
आलं दोन मिनिट. काय
आज व्हाईट कलर आहे आणि या बाईनं राखाडी कलर घातलाय, क्रीम कलर, व्हाईट नाही.
क्रीम कलर आहे माझ्या माझ्याकडे नाहीच आहे.
बरं ठीक आहे, नाहीच आहे. इकडं ऑरेंज घातलाय. आणि
नाही ना, पूर्ण ब्लॅक व्हाईट थोडी घालता,
मग तुझ्याकडे व्हाईट साडी नाही आहे?
पूर्ण व्हाईट कोणाला कोणती
जांभळीन व्हाईट, ती तू नेहमी घालते ती व्हाईट.
आहे.
एवढा एवढा तर कलर आहे त्यात व्हाईट.
ती पांढरी नाही का तुला?
पांढरी आहे ना साडी एक तुझ्याकडे?
चार वर्षापूर्वीची ती मी नाही नेसत, ती मी नाही नेसत.
पण आहे ना. आता इकडे नवीन साड्या आणून देऊ का प्रत्येक आता दर दिवसाच्या? सांग बरं.
आहे आम्हाला आहे. आम्ही तेवढं हे मान्य करतो, आम्ही नको आणू आम्हाला नवीन साड्या.
तुला आणायची का बाई साड्या?
हम्म.
कोणती आणायची आज?
त्याला चार वर्ष झाले,
लाल लाल पिंक.
हम्म. लाल लाल पिंक.
चार वर्ष झाले त्याला.
आता चार आग अगं हो बाबा, पण मग कधी कधी घालायची?
पहिल्या श्रावण महिन्यात दिली ती मम्मीने. कधी मधीच घालते मग, दर सोमवार असला तरच घालते मी कधी मध्ये. आणि ती काळी पडली
काय बोलणार आता याच्यावरती मी?
चांगली धुतली तर पांढरी निघते ती.
याच्यावरती मी काहीच बोलू शकत नाही.
दर धुतली ना
मशीन मध्ये टाकली अहो.
नाही ना, लय जुनी झालती म्हणून यावेळेस मशीन मध्ये नाही.
रोहिणीकडे आहे का वाईट?
काय माहिती नाही वाईट.
नाही.
नाही. आजीबाई कुठे गेल्या?
आंघोळीला.
आंघोळीला गेल्या.
हो काय, घटा वगैरे बसवायची का नाही आज?
बसवायची ना.
कोमलचा उठता बसता उपवास आहे, है ना?
हो, आज पूर्ण दिवस उपास.
कुठे बसली आता?
पूर्ण दिवस. मग आज काय साबुदाणावर तडका,
साबुदाणा भगर.
हम्म भेंडीची भाजी,
हा.
चिप्स चिप्स
हम्म टमाटे बी चालते I think, कोथिंबीर पण चालते, जिरे पण चालतात.
नाही हो, नाही ते नाही खात.
नाही, टमाटे चालते, भेंडी चालते, जिरे मोहरी नाही टाकत.
नाही, आई नाही टाकत मग.
कोथिंबीर
नाही.
कोथिंबीर टाकता पण आपल्याला नाही चालत ना. जिरे नाही
एक टाइम जे
लिंबू टाकतात, लिंबू टाकतात,
चालत, कोथिंबीर नाही चालत, टमाटे नाही चालत.
टाकतात ना बाई.
हा मिरची बी टाकतात.
हां
हिला सगळी माहिती आहे.
आईला सगळं माहिती किती धरले ना उपास.
हा, आईला सगळं माहिती आहे.
आजीबाई यांची आमची.
ही नाही का जवळपास पन्नास वर्षापासून उपवास धरते आहे ना बाळा? नवरात्रीचे उपवास पन्नास वर्षापासून धरते ना तू?
हो.
हम्म
येडी अम्मा.
कोटी कोथिंबीर बीबी
हम्म कोथिंबीर बी ना?
कोथंबीर वडी.
हम्म
हा, कोथिंबीर
बा ढोकळा म्हण.
ढोकळा.
<laughs> डोकरामध्ये. तर आम्हाला नाही का नवरात्रीची व्हिडिओ शूट करायची, पण काय प्रॉब्लेम व्हायला माहिती का, वेळ भेटाना, वेळ भेटला म्हणजे काम आवराना.
उद्या मग ढोकळा खाल्ला होता,
कामावरलेच लेकरं उठायले.
हम्म
मग आज नाही खाल्ला. आज
आज उपमा चालते उपासाला आहे ना पिल्या?
आज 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 खाल्ला नाही. आज आज आज
उठलेली तेवढं खाऊन घे लवकर पटापट.
काय बोलती समजते का तुला?
आज आज
अं, अरे
आज आजच करायला लागली ती.
आज पुढं बोल ना काय.
आज उपमा जमते.
आज
अरे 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 परत म्हणते ते आज.
शब्दांनी तुटाय सुटायले का?
आज आज
चल बाबा,
आज
काय आज बोल ना पुढं परू.
आज देव बाप्पा येणार आहे आपल्या घरी.
चल बस खाली,
आज देव बाप्पा येणार आहे आपल्या घरी.
पाणी आणते थांब.
चल बस खाते, चाल लवकर.
हं, कशाला ते पिल्ले घरात आणतो म्हणते, त्याला बिस्किट चाऊमिन आणून देतो म्हणते.
आवडतं नाही आवडतं चिक्या कुठे आहे म्हणून चिक्या नाही आवडत.
चिकन घेऊन यायचं आपल्याला. चला पटकन नाश्ता करा.
गाडीत घेऊन ये ना गाडीत.
करा ना तुम्ही.
तू बी बसली खायला?
नाही बाबा तुला
पाय पडू जा, पाय पडू जा. चिक्याला आणून.
हा चल बस इथं पहिले तू.
नको ना
आपटली का?
काय नाही होत, काय बांगडी लागली.
तर विषय काय झालाय तुमच्यासोबत शेअर करतोय, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की हा काय बोलतोय. हा ऍक्च्युअल मध्ये विषय शेअर करायचा नाहीये, परी इकडे ये. तर आमची आई जी आहे ना, आईचा नाही का नवरात्रीचा उपवास आहे ना पहिल्या दिवशीच मोडलाय. आता ते कशामुळे मोडलाय <laughs> काय मोडला तुम्हाला पुढे कळेलच. आणि सगळे लेकरांमुळेच होत असतं, तिला बिचारीला त्रास होतो, तिच्या तिला खूप काही करायचं असतं, पण काय करणार, सगळं काही चालू राहतं. आणि अनावधानानं झालेला आजी आन हो जातो मी, पाय घेणं का पडू बाबा, मी पाय पडायला आली म्हातारी, काय करू सांगा बरं.
तुला काय पडले गोळ्या आणायला? हो बाबा.
आणि म्हातारी मी प्रेमानं म्हणत असतो, मला या गोष्टीवर ट्रोल करू नका. आजीबाई, आजी आमच्या आजीबाईनं एक सवय माहिती का, आमच्या आजीबाई साबुदाण्यामध्ये नाही का टमाटर चुरून खाती.
नाही का आजी?
हो.
आवडतं ना तुम्हाला?
हो.
साबुदाण्यामध्ये टमाटर चुरून खाते आणि ते उपवासाला चालतं आजीच्या,
हो.
बाकीच्यांचं माहित नाही.
<laughs> कवा खाल्लं?
तर ह्या आजीचे उपवास असे मोडतात. आता आईचा पण उपवास मोडलेला आहे. आजी आईचा उपवास मोडलाय.
नाही ना. हां.
तसं अनावधान झालेलं मोडत नसते का?
नाही.
नाही म्हणते बघा, अनावधानाने झालेलं मोडत नसते म्हणते आजी. <laughs> असा विषय आहे. आणि डॉक्टरकडे जायचं आहे मला, माझ्या गोळ्याच वगैरे सगळं काही मेडिसिन संपले, डॉक्टरांनी बोलवलेलं आहे.
हो बाबा.
एकदा जाऊन ये डॉक्टरकडे, नाही का?
हो.
शुभेच्छा द्या ना सगळ्यांना नवरात्रीच्या.
हो बाबा, तू डॉक्टरकडं जा.
आज कोणता रंग आहे आजी?
आज पिवळा रंग आहे.
पिवळा नाही हो बाबा, तुम्ही पिवळा घातला म्हणून पिवळा नाही, आज व्हाईट रंग आहे, सफेद, हा पांढरा.
सफेद. पांढरा पांढरा रंग आहे आज देवीचा.
हम्म तर आज व्हाईट रंग आहे आणि आजीने पिवळा घातलेला आहे म्हणून आजीला वाटतं पिवळाच आहे. तर आमची आई आहे तिकडे, आईसोबत तुम्हाला भेटवतो एकदा. आई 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 ऍक्च्युअल मध्ये आज खूप रागात आहे माझ्यावर.
आईनं पांढरी नेसली. नाही बापा, दोघी दोघी सासूना पांढरीच नेसली.
हे बघा, अगं तुम्ही तिकडे डोकं विंचरा, इकडे किचन आहे आपलं, इकडे कोमल आहे. कोमल, तुझा उपवास मोडला का नाही?
नाही.
नाही मोडला.
हा.
कोमल तर उठता बसता, म्हणजे आज आहे आणि शेवटच्या दिवशी एक उपवास आहे. बाकी रोहिणी तू पण धरलाय का? नाही, रोहिणी नाही धरला, कारण की रीती खूप लहान आहे, पिऊ थोडी मोठी आहे, पिऊ बाहेरचं सगळं खातीये म्हणून रितून रोहिणी नाही धरलाय.
हा.
हे आई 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 जाऊ दे आई, होत असत.
लेकरू लागतं.
आता नको धरू आई,
नाही तर ना मी आज संध्याकाळपर्यंत पाणी पित नाही.
दिवस सोडून आता. बाप्पा संध्याकाळपर्यंत पाणी पिणार नाही म्हणते.
पण काय खाल्लं होतं?
बिस्किट खाल्लं.
हो? अरे देवा.
त्या पिऊला खाऊ घालत होती तसंच बिस्किट खाल्लं बाईने, तोंडात टाकलं. क्रॅक जॅक बिस्किट खाल्लं का? Crack jack.
हम्म. हे लेकरं ना मला काहीच सुधरू देत नाही.
नवराचा उपास आहे बरं.
काय करू आता?
पहिलाच उपास गेला.
हा ना, पहिल्या दिवशीच उपवास आईचा मोडन असं वाटलं नव्हतं, पण ठीक आहे. आजीचं म्हणणं आहे की अनावधानाने झालेलं चालत असतंय. आजी आई जाऊ द्या, एक टाइम जेवण करत जा आता.
बिस्किट नाही चलत भाऊ.
नाही रे बाप्पा, जेवण नाही करत मी आजच्या दिवस, पाणी पित नाही मी असं.
बिस्किट नाही चलत भाऊ.
रोज जेवणी पकडते.
सोमवारी, आज सोमवारी ते काही होत.
हा, काही नाही होत, सोडत नाही बाबा मी.
सोमवारी आज काही होत.
काही बी असं काही बोलू नको.
सोमवारी आज.
एवढी मरमर करते मी, मरमर.
अगं अगं आता सोडलेला आहे तर देस सोडून.
नाही रे भाऊ, काही आडवं येऊ नको.
नाही रे बाबा.
मी कशाला आडवं येऊ बाबा, तुम्ही स्वतःच्या हातानं काही खाता काही करता, मी कशाला आडवं येऊ तुम्हाला सांगा बरं.
काही नाही, काही नाही. पोटात नाही गेलं तर मी गुळणा केला.
बघा ती तिकडची लहानी सून काय म्हणते, संध्याकाळपर्यंत पाणी पिऊ नका म्हणते आईला.
हम्म.
माझ्या आईचं अन्न पाणी बंद करता का तुम्ही?
आम्ही आम्ही पाणी गिनी नाही बंद करायला आईचं.
मग
पण आईने इतक्या वर्षापासून धरला लागले, आता सुटला म्हणून म्हणू लागली मी.
हा सुटला सुटला, द्यायचं सोडून काही गोष्टी नाही कोमल.
इतक्या वर्षापासून धर लागल्या ना त्या, त्यामुळे म्हणू लागली.
कोमल काही गोष्टी सोडून द्यायच्या ना बरं.
कशा सोडून द्यायच्या भैया?
ते सांगू लागली मग मी कशाला अन्न पाणी बंद करायला.
काही आपण करायचं.
आता मी कशाला काय बाबा, तुम्ही तुमच्या हाताने करताय म्हटलं चला तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करा. आणि कोमलची केस आहे ना कर्ली करायचे बघा, ज्या दिवशी केस धुते ना त्या दिवशी असे केस छान दिसतात तिचे, पण नंतर ती वेणी वगैरे घालते ना तर ते एका जागी येऊन जातात सगळे. आणि प्रत्येकासोबत होतच असतं, असं चालूच असतं. परी तुझा उपवास मोडलाय का?
उपमा खाल्ला तिनं.
हे बघा परी आहे, परी इकडे ये चल, इकून ये ना. हा बोल, आजचा रंग कोणता?
आजचा रंग कोणता?
कोणता आहे आज रंग
कोणता आहे?
तू सांग.
मला
पांढरा.
पांढरा
म्हणजे व्हाईट.
म्हणजे व्हाईट.
हा
आज काय मग?
आज नवरात्रीचा पहिली माळ.
मग स- सगळे कपडे वाळू घालू लागले का
हा आता उद्या कुठे जायचं आपल्याला? जत्रात. उद्या जायचं का आज जायचं कोमल?
जत्रात?
उद्या जाऊ, आज जाऊ, कधी. आज गर्दी असेल आज नाही.
आज नको.
आज देव्या बसवतात ना, मग त्याच्यानं गर्दी असते.
हो, उद्या परवा जाऊ.
हम्म काही काही लोक नऊ दिवस आई देवीला जातात,
हो जातात ना.
दोघींना पाय पडून आणले ना.
चप्पल सुद्धा सोडतात. आमच्याकडे चप्पल पण सोडतात, तुमच्या इकडे सोडतात की नाही मला माहित नाही.
हा
हा सोडता ना काय काय.
मम्मीने उपवास धरला, कशाला धरायला लावलं बरं?
हो.
आता बरं आहे पाय त्यांचा,
नाही मग जेव्हा शिवकन्या धरून
मग तर पाय बरा आहे का त्यांचा?
एका बोटाला किती पट्टी, बाकीच्या बोटाला नाही करायची गरज म्हणे डॉक्टर.
ते जोडायच्या बोटाला केली, ते जोडं फसलं ना.
हे काय त्यात जो जोडवं घुसलं ना त्याच्यात पट्टी केली त्याच्यात.
बरं बरं.
आणि अंशिकाचा बसून म्हणे ब- हात.
हात उचलायली का ती?
हा आता हलवायला
हात हलवायला लागली ती. आणि सासूबाईंचं पण बरं आहे. बघू आता काय होतंय काय नाही पुढे.
आता मनीषाचं काय हाल आहे का?
मनीषाचं ओके झालंय, तिथे व्हिडिओ सांगितलं. आणि आमच्या इकडे नाही का आता सध्या हे लाईटीचा खूप प्रॉब्लेम चालू आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन लाईट जाते.
मोटर बी लावून द्या.
बाप रे बाप, काही बघितलं नाही ना तुम्ही? <laughs> काहीच बघितलं नाही ना मित्रांनो? काही नाही बघितलं ग कोमल मित्रांनो.
फोन होता काय खाली?
नाही तिकडे पलीकडे ठेवलेलं आहे.
दाखवू नका व.
देवी आली आमच्या घरी, देवी आली.
काय नाही होत ग,
लय डेंजर दिसते हो मी.
डेंजर दिसते. त्या पिऊच्या बर्थडेची शॉपिंग पण करायला जायचंय. आता काय काय करा तुम्ही सांगा बरं.
करू ना, दोन तीन पाच सहा दिवस बाकी आहे. चार दिवस आहे आपल्या.
त्यांना मी काय म्हटलं होतं, आपण पुण्याला होतो का त्यावेळेसच पिऊला ड्रेस आणून घेतले असे, तिकडून तर पुरले असे नाही का.
का बरं?
इकडे नाही भेटत एवढे चांगले जालन्याला.
दोन तीन दुकान आहे ना.
कारण की काय माहिती का, मी इथे ज्यावेळेस जालन्याला होतो ना, ज्यावेळेस काही इव्हेंट असायचा तिथे गेलो ना, परत परत ते ड्रेस काढायची ती, कारण की ते एवढं सेल होत नाही ना जालन्यासारख्या ठिकाणी, म्हणजे नाही होत. झुडिओ सुद्धा आता आले, झुडिओची पण एवढी क्वालिटी व्यवस्थित नाही आहे.
आहे ना गेली का? कमाल दिलाय असं. फोन केला ना मित्राला.
आवरा ना, किती वेळ असं बसायचं?
देणं त्याला वाढून देणं आणि ते डोकं.
हा चला ना, जेवायचं तुम्हाला सात दीड वाजला ना.
दीड वाजता व्हिडिओ शूट होतोय, म्हणजे व्हिडिओ लाईव्ह होणार अडीच वाजता एका तासात. नाही तर आज बघतो मी काहीतरी विषय करतो, पटकन दिवशी लाईव्ह करायचा प्रयत्न करतो. आणि आईसाठी आज थोडं फराळाचं पण घेऊन यायचं आहे. राजगिरा आणला जणू?
नाही, राजगिरा आणलाच नाही घरात अजून.
काहीच घेतलं नाही माणसाकडून.
नाही घेतला राजगिरा, नाही घेतलं बगर दादा बोलता म्हणून घेतलं.
राजगिरा नाही घेतला आणि भगर नाही घेतली फक्त जे
मला इथं डाएट फॉलो करायचं म्हटलं तर ते सुद्धा होत नाही.
उपास पकड आज तू नऊ दिवस.
नाही रे, काही बोलतो का रे?
जाय बाबा तिकडं, <laughs> कशाला उपास बिपास. मला डाएट फॉलो होत नाही माझ्याकडून.
वहिनी नऊ कलरच्या साड्या नाही आणल्या का?
खातो एखादं.
हा, बस दी बरं.
येणार येणार. तर डाएटचा विषय काय असतो माहिती आहे का? तर आपण नाही का काही स्पेसिफिक, थांब ना थांब ना थांब ना एक मिनटं.
नऊ दिवस नऊ साड्या नाही आणल्या का? dandiya
स्पेसिफिक आपण एक डाएट करत असतो. थांब ना परी, एक सेकंड थांब, मला बोलू तर दे ना. तर स्पेसिफिक जसं की पनीर भात वगैरे किंवा मग ए किंवा भाकर खात असतो, ती सुद्धा मला जात नाही. नऊ दिवसामध्ये यांना आता हे भाकरी कशा जाईन काय माहित. आता राजगिऱ्याच्या भाकरी ते खूप जड जाणार आहे आईला वगैरे, म्हणजे म्हणतात, पण आई म्हणते की हे उपवास जड जात नसतात नऊ दिवसाचे, हे नऊ दिवस भरकन निघून जातात.
अरे भूक लागत नाही.
दसरा पण आलेला आहे.
हा.
बापरे बाप, सगळे सणवार आलेत आता, पटापटा कामाला लागावं लागणार आहे.
काय म्हणतो कोणती
हा काय तुझं काय म्हणते माझ्या कानात, काय म्हणते ती?
त्या पाच शंभर रुपये घे चायना ते.
काय टाकायचं ते?
आता कोण्या दुकानात जाते रोहिणी?
देवी कधी येणार आहे म्हणते ती.
dandiya नाही आणायची तुला?
परीला आणायची ना dandiya बाबा.
कुठे कोणासोबत खेळून तू?
ते शुभ्रा आहे, सानू आहे.
वाव.
dandiya आणायची ना तुला दोन? चनिया चोली आणायची तिला.
बाई
घागरा आला तर घागरा.
नाही चनिया चोली रे, घागरा नसतो, चनिया चोली असते मग. तर नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
चण्या चोली चण्या चोली
वरण केलंय ना तू?
घेऊन घे.
वाढ आता, काय जेवण करतो बाबा.
चण्या चोली
टमाट्यात वरण केलं आईला.
नंतर
अरे दीड वाजला ना बा,
चण्या चोली.
असं असं करता का?
आणखी वाढून त्याला.
नाही ना.
असं चण्या चोली.
हा बरं चला उठा आता, लय लाड झाली तुमची. चला चला उठा.
चावी सापडली का?
नाही ना, आमच्या डिझायरची चावी सापडत नाही मित्रांनो चंद्रा गाडीची. काय करावं सांगा बरं आता. दोन्ही
मला वाटेल तुम्ही दोघे स्कीम करायला लागले माझ्यासोबत.
एवढे दिवस गाडी उभा आहे, सांगा किती येडून चाललंय माझं.
नाही रे नाही रे, ते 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 माहिती का, ते नव्हतं आलं फिल्टरवाला काल.
हा.
ते म्हणलं ते ते म्हणलं चाळीस सापडली का? हा का म्हणलं चार हजार रुपये लागेल.
हा ना मग आता ते चार हजार रुपये द्यावं लागेल चार साडे चारसाठी.
हे बघ भैया, ते दुकानावर सापडायला लागलं.
मग आता अजून एकदा शोधू, एक दोन वेळा शोधावं लागेल, नाही सापडली तर चांगले देवच पाहिजे.
ते रात काल काय म्हणलं माहिती का, ते पलंग ओढू म्हणे आपण, खिंडी बिंडी पडली ती.
हां हो ना, मग तेच करू ना.
एवढं हे नाही खोटं नाही
चाबीचं लय अवघड झालंय चंद्रा गाडीच्या. राम भाऊला वाटतं आम्ही खोटं बोलतोय.
हे बहुतेक यायनं काय केलं, हॉटेलवर उतरले होते येताना, तिथं नाही
झोपेच्या नादात.
काहीच समजा मला कुठं गेली तर.
पेंटील नव्हती आल्यावर हे.
नाही पण मी मी एकाही हॉटेलमध्ये उतरलो नव्हतो.
तिथं पाहिली मी, ते म्हणे उतरले होते.
मी नव्हतो उतरलो, मी गाडीतच होतो ना. तर हे सगळं असा इथं प्रॉब्लेम चालू आहे. चला पटकन दिवशी जेवण करतो, कारण की मला लागलेली आहे भूक. कोमलचा आहे उपवास, त्यामुळे आता कोमलला आपण म्हणणार नाही जेवण कर म्हणून. कोमल, फराळाचं काहीतरी केलं का तू?
नाही करायचं आता, पूजा मांडल्या पूजा मांडल्या.
मग कधी करायचंय? पूजा म्हटल्यावर करायचं का? बरं. आज पियू आणि रितू तुम्हाला दिसणार नाही, कारण की त्या दोघी जणी झोपलेल्या आहेत.
बघायला जाऊ पप्पा, पिलू बघायला जाऊ का?
इकडेच दे मला. काय
पिलू बघायला
बापरे, इकडे कुत्रून पिल्लू दिले काय? हे बघा, हे पिल्लू दिले बघ कुत्र्याने. दिसते का तुम्हाला?
जाऊ का पिलू?
नाही नाही बेटा, जाऊन जवळ ती कुत्री येईन तर तुला चावीन ती. छोटे छोटे पिल्ले झाले आता.
हा.
हे बघा, हे पिल्लू माझं, हे पिल्लू आहे माझं.
पिलू.
आणि ते वरती एक झोपलेलं, ते काय दाखवत नाही मी. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.